माऊली महाराज यांच्या पावन नगरीमध्ये प्रदीपजी मिश्रा यांची कथा पार पडणार आहे. बीडमध्ये या अगोदर जर पाहिला गेले त्यांची कथा परळीमध्ये पार पडली होती आणि त्यानंतर आता चाकरवाडीमध्ये पार पडते. आणि तयारी जर पाहिला गेलं तर आत्तापर्यंत बीड जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये प्रदीपजी मिश्रा यांच्या बऱ्याच कथा पार पडल्या असतील, मात्र त्यापेक्षाही वेगळं नियोजन जे आहे ते या ठिकाणी केलं जातं आहे भाविकांच्या वतीनं. आणि महाराष्ट्रातून विविध कानाकोपऱ्यातून भाविक जे आहेत ते स्वयंसेवक म्हणून आलेले आहेत आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी महादेव महाराज आहेत, बारकाईनं लक्ष करतायत. खूप म्हणजे विचारग्रस्त दिसत आहेत, मगापासून पाहतोय काय नियोजन, भाविकांची कुठं अडचण निर्माण होऊ नये, पूर्ण डोक्यामध्ये चालू आहे. कसं नियोजन असणार आहे? पहिल्यांदा तर भोजनाचं नियोजन कसं आहे?
भोजनाचं नियोजन तर प्रसादाचाच चालूच आहे प्रसाद, आणि 24 तास प्रसाद चालू असतो प्रसाद. तर ही अत्यंत पवित्र भूमीचा परिचय तर सगळ्या महाराष्ट्राला व देशाला करून देणारा हा पवित्र परिसर आहे. पवित्र ते कुळ पावन होतो देश, जे ते हरीचे दास जन्म घेती, हे अशी आगळी वेगळी ओळख या परिसराची करून देणारे अनेक अलौकिक संत महात्म्यांचा हा परिसर आहे. आणि त्या परिसरामध्ये 20व्या शतकातील थोर संत महात्मे विभूती सद्गुरू संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या 25वी पुण्यतिथी संपन्न होत आहे. रौप्य महोत्सवाचं निमित्त औचित्य साधून सर्व सद्भक्तांनी आंतरराष्ट्रीय ख्यातकीर्त असणारे पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचं आयोजन केलं. तर मी आपल्या सूर्योदयाच्या चॅनलच्या माध्यमातून अशी सर्वांना विनंती करतो की दुग्ध शर्करा योग प्राप्त झालेला आहे. शिवमहापुराण पंडितजी मिश्रा यांच्या वचनामृताचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. तरी आपण सर्वांनी या शिवमहापुराण कथेचा, कीर्तन प्रवचनाच्या श्रवणाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा.
प्रति दिवसाला किती भाविक या ठिकाणी येतील असा काही अंदाज वगैरे लावण्यात आला?
अंदाज म्हणजे प्रदीप मिश्रांची कथा आपण आस्था चॅनलवर सर्वजण बघत आहोत आणि त्यांच्या कथेला आलोट अशी गर्दी असते आणि हे आलोट गर्दी अशी या ठिकाणी पाहायला मिळेल.
बाकी भोजन जे आहे ते किती भाविकांचा पर डे प्रसाद वगैरे बनला जातो इथं?
या ठिकाणी आलेला भाविक प्रसाद घेऊनच जातो. मग किती जरी आला तरी तो प्रसाद घेऊनच जातो, कारण आपली प्रसादाची 24 तास सेवा आहे.
त्याच्यामध्ये मोठे वॉटरप्रूफ मंडप जे आहेत ते उभा करण्यात आलेत. जवळपास किती मंडप आहेत आणि याच्यामध्ये किती भाविक या ठिकाणी बसतील अशी व्यवस्था आहे?
मुख्य कथे अखंड हरिणाम महोत्सवाचा मुख्य मंडप आहे. 3.5 ते 4 लाख स्क्वेअर फूटचा वॉटरप्रूफ मंडप आहे, पावसाचं नियोजन लक्षात घेऊन भाविकाची गैरसोय होऊ नये म्हणून. आणि प्रसादाचे 3 डोम या ठिकाणी आपण बघत आहोत, ते प्रसादाच्या मंडपाचे आहेत आणि वेगळा प्रसादाचा डोम वेगळा आहे बनवण्याचा आपण बघत आहात सगळे.
बाकी खरं पाहिलं तर एवढा सेटअप उभा करायचं म्हणलं तर बरंच काही मदत देखील लागते. अशी मदत वगैरे मोठ्या प्रमाणामध्ये येते का, अडचण वगैरे काही निर्माण होते?
सर्व स्तरातून सर्व सद्भक्तांच्या मदतीच्या सहकार्यातून हा उत्सव चालू आहे.
खरं तर प्रति वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते या पावन नगरीमध्ये पार पडत असतील. हा सर्वात मोठा कार्यक्रम म्हणावा लागेल या ठिकाणचा.
त्याचं कारण असं आहे, कारण 12 महिने या ठिकाणी हे पवित्र क्षेत्राचं स्थान असल्यामुळे 12 महिने इथे सतत कार्यक्रम चालू असतात. महाशिवरात्रीचा महोत्सव असो, प्रति अमावस्याचा महोत्सव असो, श्रावण महिन्याला तिसऱ्या सोमवाराचा महोत्सव असो, आईसाहेबांचं स्मरण पुण्यतिथीचा महोत्सव असो, असे छोटे मोठे सर्व कार्यक्रम या ठिकाणी चालतात. पण ह्या कार्यक्रमाचं विशेष म्हणजे थोर संत माऊली महाराजांचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे, त्याचं औचित्य साधून याचं स्वरूप अशा पद्धतीचं आहे.
खरं तर भाविकांचा कार्यक्रम म्हणलं की पोलीस प्रशासनाची जास्त आवश्यकता लागत नाही, तरी मात्र पोलीस प्रशासनाचे एक सतर्कता म्हणून त्यांच्या पोलीस प्रशासनाच्या संपर्कामध्ये वगैरे आहेत.
पोलीस प्रशासनाच्या संपर्कात म्हणण्यापेक्षा या कथेच्या मंडपाचं भूमिपूजनच SP कलेक्टरच्या माध्यमातून असल्यामुळे त्यांच्या संपर्कामध्ये सतत आहोत आणि सतत ते भेटी देतात, या ठिकाणी नियोजनाची पाहणी करतात आणि समाधान व्यक्त करतात.
खरं पाहिलं तर स्वयंसेवक म्हणून आत्ता मी थोडे म्हणजे प्रत्येक आलेल्या महाराष्ट्रातून विविध आलेल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांसोबत मी चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. मात्र जे बाहेरून जे भाविक येत आहेत स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी, त्यांच्यासाठी काय आव्हान असणार आहे?
त्यांच्यासाठी काय आव्हान आहे, सेवेचा तो त्यांना आनंद मिळतो आणि त्या सेवेमध्ये स्वतःहून सहभागी होतात आणि सर्व प्रकारची सेवा करतात. तर हा मी हीच सेवा करतो, कारण सेवा करून आनंद हा उत्सवाचा घ्यावा असं मी सर्व भाविकांना आवाहन करतो.
काही म्हणजे भाविक देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येणार आहेत. भाविकांसाठी नेमकं काय आव्हान असणार आहे, त्यांनी कशा पद्धतीमध्ये इथपर्यंत यायला पाहिजे, किंवा बाकी काही कपड्याची राहण्याची वगैरे व्यवस्था असते?
हरिभक्तपरायण परमपूज्य आदरणीय माऊलींच्या 25व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आदरणीय महादेव महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचं आयोजन या ठिकाणी चाकरवाडीमध्ये करण्यात आलेलं आहे. भक्तीचा मोठा संगम आणि ओम नमः शिवायचा सर्वात मोठा जागर, बीड जिल्ह्यात कधी न पाहिलेला भूतो न भविष्यती असा हा जागर शिवपुराण कथेच्या माध्यमातून बीडकरांना अनुभवास मिळणार आहे आणि यामध्ये जास्तीत जास्त भाविकांनी सहभाग घ्यावा आणि सहभाग घेणार आहेत, यात कुणाच्याही मनात काही शंका नाही आहे.
ओके, धन्यवाद. खरं तर प्रत्येक या ठिकाणी आलेला भाविक जे आहे त्याच्या चेहऱ्यावर एक प्रसन्नतेचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळते आणि पूर्ण हा मंडप जो आहे तो भाविकांसाठी या ठिकाणी सज्ज करण्यात आले आणि भजन आणि भोजन या दोन्ही गोष्टीवर या ठिकाणी फोकस केलं जाणार आहे. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, चाकरवाडी, बीड.